या सर्व मित्रांनो, ही पोस्ट पहा. चतुर्युग, आपण ज्याला कलियुग म्हणतो त्याला या विचारवंताने चतुर्युग म्हटलं. चतुर्युग चल रहा है, म्हणजे अतिशय हुशार लोकांचं युग सुरू आहे. इसीलिए ये विचार छोड़ दीजिए कि बिना स्वार्थ के लोग आपसे रिश्ता रखेंगे. पहा केवढं हे परखड बोलणं. आज समाजामध्ये जिकडे तिकडे ते दिसतच आहे, पण स्वार्थाशिवाय माणूस ॲक्ट होत नाही. स्वार्थ जिथे पूर्ण होतो तिथे माणूस जीव एक ओतून पळतो. स्वार्थाच्या बाजारात किती पामरे असतात. म्हणून आजच्या युगात रजारज रजारज जास्त आहे. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, हे नाही मिळालं, ते नाही मिळालं, याच्या ताटात जास्त, माझ्या ताटात कमी. शेवटी विचार काय, माझ्या ताटात काय? अहो, जेव्हा परमेश्वरानं आपल्याला इथं जन्माला घातलं ते कर्म करण्याकरता. मेल्यानंतर आपण सोबत काही नेत नाही, तरीसुद्धा हे जे चतुर लोक आहेत हे प्रॉब्लेम तयार करतात. म्हणून माझी सर्वांना नम्र विनंती की कोण चतुर, कोण खराब, कोण चांगला हा हिशोब सोडून द्या आणि निसर्गामध्ये जसे बाकीचे प्राणी गुण्या गोविंदाने राहतात तसे आपण जात पात धर्म या सगळ्या गोष्टीचा विचार बाजूला सारून गुण्या गोविंदाने नांदलं तरच आपण सुखी होऊ. एकमेका करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ. पण हा विचार करायला कोणी तयार आहे का? आणि जेव्हा सोशल मीडिया, वर्तमानपत्र हे वाचण्यात येतं, त्याच्यामध्ये एकमेकाविषयी प्रेमापेक्षा द्वेषाचंच राजकारण जास्त दिसते. द्वेष कसा पसरेल हे पाहिल्या जाते. असो, मायसेल्फ Ramdas Khandagde. चुकलं माकलं असेल तर माफ करा.